शिखर शिंगणापूरमध्ये मी साबुदाणा भगर बनवतोय. माझी पण कावड येते आणि मी कावड यात्रेमध्ये आलो आहे. शिखर शिंगणापूर या ठिकाणी सातारा जिल्हा महाड तालुका या ठिकाणी लागणारं हे मंदिर शिवजीचं दुसरं लग्न लागलेलं ठिकाण असून या ठिकाणी लाखो भक्त कावड यात्रेत येत असतात. आणि भिन्न भिन्न प्रकारच्या कावड्या व या ठिकाणी वाजत गाजत नाचत कावडीमध्ये पाणी भरून शिवजीकडे नेतात. मी माझी कावडसुद्धा सजवून त्याला पूर्ण गोंडे वगैरे लावून भगवा झेंडा त्याच्यावरती बाशिंग तोर जणू नवरी सजवल्यासारखी माझी कावड सजवून माझ्या सर्व तिथल्या भाविक भक्तांना आलेल्या सर्व मंडळींना आम्ही सर्वांनी स्वयंपाक बनवून तिथनं खाऊन, इकडं खूप काही काही खायला महाग असते, त्याच्यामुळं खाऊन आम्ही निघालो. बैलगाड्यामध्ये काही लोक इकडने सुद्धा येतात. काही लोकांचा इंटरव्ह्यूसुद्धा घेतलो.
निघाल्या का? झालं दर्शन ते लावलं का महादेवाचं लग्न हे ते?
झालं लग्न, खाल्ला पोटभर प्रसाद.
ते नवरीचं वराड असं आहे. नवरी या समाजाची होती. खूप दिवस रात्र चालणारे हे मंदिर भाविकांना भरून जाते. ही इथली येस आहे. येथे एका मिनिटात सुमारे 10 ते 20 लोक सारखे दर्शनासाठी येतात. शिखर शिंगणापूरचं मुख्य कळस हे दिसत आहे. ही व मुख्य इसे आहे. इथनं पूर्ण मंदिराचा सेंटर पॉईंट दिसतोय. त्याच्यानंतर कावडी नाचवण्यासाठी खाल्ल्या मंदिराला बळीचं मंदिर म्हणलं जाते. या ठिकाणी प्रथम दर्शन घेऊन कावड नाचवली जाते. काही वेळेस सर्व भक्त वर्ण कावड नाचवल्याच्या नंतरच खाली कावड घेऊन जातात. खूप असं हेमाडपंथी मंदिर असून या ठिकाणी सूर्यनारायण व लक्ष्मीनारायण सुद्धा आले होते. यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी शिवशंकर प्रभूंचं लग्न लागलं होतं. खूप असं आनंदात सर्व भाविक कावडींना या ठिकाणी नाचवतात. तन मन धन हरपून शिवामध्ये लीन होऊन जातात. छोट्या मोठ्या नमुने नमुन्याच्या काट्या व कावड्या या ठिकाणी येत असतात. या कावड्या 2-4 दिवस, 8 दिवस ते 15-15 दिवस आसपासच्या सर्व तालुक्यावरनं शिखर शिंगणापूरला दर्शनासाठी येत असतात. हे सर्व लोक एकाच पालखीतील असून ते कावडीचा आनंद घेत आहेत. बळीच्या मंदिरात सुद्धा खूप गर्दी असते. जितका वरच्या मंदिराला मान त्याच्या तसाच छोट्या खाल्ल्या मंदिराला सुद्धा मान. आता या मंदिराला ध्वज बांधलेला आहे, याला ध्वज म्हणतात व काही ठिकाणी फट्टा फेटा असं सुद्धा म्हणलं जातं. मी हा ब्लॉग बनवण्याच्या मागाचं कारण माझी कावडसुद्धा या ठिकाणी येत असते. इथं माझी कावड नाचत आहे. हे शिखर शिंगणापूरचं मुख्य वरचं प्रवेशद्वार आहे. या ठिकाणी सुद्धा कावड नाचवली जाते. आतमध्ये प्रवेश देणं बंद आहे. शिखर शिंगणापूर हे खरंच महादेवाचं पुण्यपावन पवित्र नगरी आहे. या ठिकाणी सर्व भक्त येतात. दिवस रात्र चालत असते घरी. 8-8 12-12 घंटे बारी येत नसते.
सातच्या अभिषेकाला आल्या त्या?
हे लातूरचं आहे.
येताना कसं कसं आल्या?
येताना काय लातूरून पंढरपूर गाडी धरली.
हां.
तिथून मग पुन्हा पंढरपूरमध्ये सोडल्यानंतर तिथं 3 वाजे, हां 3 वाजता सोडलं ना दादा.
लातूरचा माणूस भेटले की उगा बिंदासच बोलते. हा.
मग ते 2:30 वाजा भेटल्यानंतर तिथून 5 वाजायला निघालो.
हां.
पंढरपूरहून 5 वाजा आपलं नातेपुते, नातेपुत्याहून नंतर ही गाडी लागली शिंगणापूर.
हां.
इथं आलो.
सर्व हिंडून फिरून झाल्यास मी मंदिराच्या बाहेर येऊन सुद्धा व्हिडिओ केला व मंदिराच्या आत सुद्धा व्हिडिओ केला. या ठिकाणी लाडू काउंटर व देणगी काउंटर आहे. या ठिकाणी तुम्हाला जर काही पैसे वगैरे द्यायचे असतील तर या काउंटरवर द्यावे लागतात. मंदिराच्या चारही बाजूने लोक झोपतात. फक्त यात्रेमध्ये मंदिर 24 तास खुले असते. मंदिराच्या आतमध्ये सर्व पुजारी एकरित्या येऊन सर्व मंदिराचे कार्यकाज बघत असतात, जसे की वाद्य, संगीत, दिवा, बाजा, सनई, पुंगी, ढोल सर्व काही याच्या मंदिरामध्ये सर्व जागृत असते. खूप जागृत असं देवस्थान असून या ठिकाणी सर्व गच्च भरलेलं असते मंदिर. लग्नाच्या वेळेस सुद्धा गर्दी असते. येथील पुजारी दरवाजा लावून देवाला नैवेद्य वगैरे दाखवत असतात. पूर्ण मंदिर हेमाडपंथी असून ब्रह्मकमळ सुद्धा आहे. नंदीच्या वरी सर्व असे नारळ वगैरे बांधले जाते. हे मंदिराच्या किल्ल्याकडच्या साईडचा संध्याकाळचा परिसर आहे. खूप संध्याकाळी 12 वाजता लग्न लागते. मी लग्नाची वाट बघतोय. आता 12 वाजल्याच्या नंतर शिवजीचं लग्न लागणार आहे. हे सगळे लोक लग्नाचीच वाट बघतायत. या ठिकाणी फटाकड्या वाजतात. आता लागलीच 12 वाजता इथलं लग्न लागते. आज पूर्ण जल्लोष शिवजीच्या लग्नाचाच आहे, जो की भाविकांमध्ये श्रद्धालूंमध्ये मावनाशी आनंद आहे. हा कावडी काठी संध्याकाळी 12 वाजता लग्न लागलेलं आहे या ठिकाणी शिवप्रभूचं. बोला हर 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 महादेव.